नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या शेती व्यवसायात शेतकरी बांधवांच्या जीवनातील अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे पशुधन. याच पशुधनातील, पशुपालनातील व्यवस्थापनातील महत्त्वाचा घटक म्हणजे आरोग्य व्यवस्थापन. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय पशुधनातील आधुनिक उपचार पद्धती आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत सातारा येथील जिल्हा पशुसंवर्धन विभागाचे जिल्हा उपायुक्त डॉक्टर दिनकर बोर्डे. नमस्कार सर, आपलं या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार सर.
मुळात सर, पशुधन, शेती व्यवस्थापन हे अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे. मुळातच आपल्या राज्यामध्ये पशुधनाची सद्यस्थिती काय आहे?
आपण जर मागं वळून बघितलं तर मागच्या 10 वर्षामध्ये निसर्ग बदलत चालला आहे आणि पाऊस अवेळी पडतो आणि शेती पिकाचं जे नुकसान होतं ते हातातोंडाशी आलेला घास त्यांचा तिथनं निघून जातो. साधारणतः थोडक्यात सांगायचं तर आत्ता थोडीशी बेभरवशाची झालेली आहे. म्हणजे खात्रीशीर उत्पन्न शेतकऱ्यांना त्याच्या शेतीमध्ये धान्य पेरलं तर मिळेलच असं राहिलं नाही आणि त्याच्यामुळं पशुपालकांना, शेतकऱ्यांना या काळामध्ये पशुधन हा महत्त्वाचा घटक जो त्यांच्या अर्थव्यवस्थेमध्ये बदल करू शकतो. तर या दूध धंद्याच्या क्षेत्रामध्ये, या धंद्यामध्ये 10 दिवसांनी त्या शेतकऱ्याला, त्या कुटुंबाला त्या दुधाच्या पेमेंटच्या माध्यमातून पैसे मिळतात. म्हणजे शेतीवर न अवलंबून राहतात, त्याचं चलन चाललं पाहिजे, त्याची पत बाजारात वाढली पाहिजे. म्हणून आता पशुधनाशिवाय पर्याय उरलेला नाही. आपला भारत जसा आपण कृषीप्रधान देश आहे म्हणतो, त्याच्याबरोबर महाराष्ट्रसुद्धा पशुधन संपन्न महाराष्ट्र आहे आपला. आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर गायवर्गाची संख्या मोठी आहे. 1 कोटी 39 लाखाच्या आसपास आपल्याकडं गायवर्ग जनावरं आहेत नुसती. त्याच्यानंतर 56 लाख आपल्याकडं म्हशीची संख्या आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आपल्याकडं शेळ्या 1 कोटी शेळ्यांची संख्या आहे महाराष्ट्रामध्ये आणि जवळजवळ 27 लाख आपल्याकडं मेंढ्या आहेत. याच्यावर जो त्या शेतकऱ्याचं वर्षभर कुटुंब चालतं आपण पूर्वी म्हणायचो की हा शेतीचा धंदा हा मुख्य व्यवसाय होता, तर ते थोडंसं बाजूला जाऊन कृषी क्षेत्राची वाढ थोडीशी कमी व्हायला लागली आणि पशुधनाची वाढ मोठ्या प्रमाणात व्हायला लागली. आपल्या इथं दूधधंद्याचं जे उत्पादन आहे ते महाराष्ट्रामध्ये 14.3 मिलियन मेट्रिक टन वर्षाला होतं आणि मीठ, दूध आणि अंडी याच्यातसुद्धा महाराष्ट्र अग्रेसर आहे. ICMRने आपल्याला जे रिकमेंडेशन सांगितले, म्हणजे ICMR नावाची जी संस्था आहे की ती ठरवते की प्रत्येक माणसानं किती चिकन खाल्लं पाहिजे, किती अंडी वर्षाला खाल्ली पाहिजेत, किती त्यांना दूध रोज पिलं पाहिजे, ही जी मानकं ठरवून दिलेली असतात त्याच्यामध्ये या पशुसंवर्धन क्षेत्रामध्ये वृद्धीसाठी अजून खूप वाढ आहे.
अच्छा.
आणि या खात्यामध्ये पशुसंवर्धनातून सुशिक्षित बेरोजगार जे आपल्याकडं भरपूर प्रमाणात झालेत, तर हे पशुसंवर्धन नावाचं क्षेत्र असं याच्यामध्ये किती जरी बेरोजगार उतरले तरी त्याला रोजगार देण्याची ताकद या पशुसंवर्धन खात्यामध्ये, ज्याच्यातून आपला महाराष्ट्रामधला तरुण स्वतःच्या पायावर उभा राहून हा पशुसंवर्धनातून समृद्धी करू शकतो.
साधारण आपल्याला पशुपालकांचा विचार करता, शेतकरी बांधवांचा विचार करता म्हणून त्यांच्या जीवनामध्ये या पशुधनाचं महत्त्व कितपत आहे?
शेती तुमच्याकडं आहे, तिला जोडधंदा म्हणून तिचा चारा शेतातच पिकतो, तोच चारा आपण त्या जनावराला देऊन त्याच्यापासून आपण आर्थिक नफा काढू शकतो, घर चालू शकतो, उत्पन्नाचं साधन तयार होतं आणि आपल्या ज्या घरातली माणसं आहेत त्यांना रोजगार आपल्या घरच्या घरी मिळतो, दुसऱ्याच्या दारात रोजगारासाठी जाण्याची गरज पडत नाही आणि त्याला वेळेचं बंधन नाही आहे, तुम्ही घरीच असता, आपल्याच घरातला चारा निर्माण करतो. अशी कित्येक कुटुंब मी बघितलेत की ज्याच्याकडे घरी शेती नाही, चारा पण नाही, तरी पण ते पशुधन मोठ्या प्रमाणात सांभाळतात आणि त्याच्यातून दूध निर्मिती करून, मांस निर्मिती करून, अंडे उत्पादन करून स्वतःचा उदरनिर्वाह करतात. असे कुटुंब महाराष्ट्रात भरपूर आहेत. पण ज्याच्याकडे शेती आहे त्याला तर पशुपालनाशिवाय मार्गच दुसरा उरलेला नाही आणि त्याच्यामध्ये एवढे एवढे किती जरी लोक आले तरी त्यांना स्वयंरोजगार देण्याची क्षमता या पशुसंवर्धन खात्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि शासन, महाराष्ट्र शासन त्याच्यासाठी विविध योजनेमार्फत गाय वाटप असेल, म्हैस वाटप असेल, शेळी मेंढी वाटप असेल, त्या योजना त्या सुशिक्षित बेरोजगारांना देऊन, त्या शेतकऱ्यांना देऊन त्याच्यामधून रोजगार निर्मिती करण्याचा प्रयत्न करत आहे.
शासनाच्या माध्यमातून त्याचबरोबर विभागाच्या माध्यमातून पशुधनासाठी म्हणून कोणकोणत्या पशुवैद्यकीय सेवा दिल्या जातात?
महाराष्ट्राचा पशुसंवर्धन विभागाची स्थापना आपल्या देशामध्ये इंग्रजाचं राज्य असताना 1892 साली सुरू झाली. सगळ्यात जुनं खातं याला 100 वर्ष कधीच होऊन गेलेत. इंग्रज येत असताना त्यांच्याकडे जे घोडदौड होते, घोडे पाळत होते, त्यावेळेला त्याच्यासाठी या खात्याची निर्मिती झाली आणि तिथून पशुसंवर्धन खातं बदलत बदलत जसा शेतकऱ्याचा उद्देश जनावरं पाळण्याचा बदलला, आर्थिक उत्पन्न मिळवण्यासाठी झाला, तसं खात्यामध्ये सुद्धा वेळोवेळी एवढे बदल झाले, तसं खात्यातले स्ट्रक्चर पण बदलले. शेतकऱ्याचं हित लक्षात ठेवून त्याला उपचाराच्या सेवा कशा मिळतील तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, किंवा जे आपले खेडे आहेत, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर पशुवैद्यकीय दवा पहिली जी सुरुवात होते ते जिल्हास्तरीय पशु सर्व चिकित्सालय नावाची संस्था प्रत्येक जिल्ह्याच्याच ठिकाणी स्थापन केलेली आहे. तिथं रोगनिदानाच्या सगळ्या फॅसिलिटी उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर त्याच धर्तीवर तालुका स्तरावर तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय नावाची संस्था उभी केली आहे. ती त्या तालुक्यापुरती रेफरल संस्था आहे. त्या तालुक्यामध्ये काही अडचणी आली तर रोगनिदानाच्या असतील, संसर्गजन्य रोग कंट्रोल करण्याच्या अडचणी असतील किंवा त्याचं कंट्रोल त्या तालुक्याचं पशुसंवर्धन खात्याच्या उपचाराच्या बाबतीत ती संस्था काम करते. तुम्ही ग्रामीण स्तरावर जर गेला तर तिथं पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 नावाची संस्था आहे. त्या संस्थेमध्ये तज्ज्ञ डॉक्टर कार्यरत आहेत. त्याच्यानंतर श्रेणी 2 पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 2 नावाच्या संस्था पण राज्यस्तरावर आणि जिल्हा स्तरावर या आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये कार्यरत आहेत. या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून पशुधनाला, त्या शेतकऱ्याला तिथं त्याच्या गावाजवळ कशी सेवा मिळेल याच्यासाठी तिथं सोयी सुविधा पुरवल्या जातात आणि त्याच्यामार्फत ही सगळी पशुवैद्यकीय जी सेवा आहे त्या सेवा तिथं पुरवल्या जातात. पशुवैद्यकीय सेवा देताना सुद्धा त्या दवाखान्यामार्फत रोगप्रतिबंधक लसीकरण केलं जातं सगळ्या आजाराचं. त्याच्यानंतर आजारी पशुवर उपचार केले जातात. शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या त्या दवाखान्यामार्फत त्या कार्यक्षेत्रातील संस्थेच्या सभासदांना किंवा पशुपालकांना ज्या योजना आहेत त्या दवाखान्यामार्फतच या सगळ्या सेवा शेतकऱ्यांना पुरवल्या जातात.
मुळातच पशुधनामध्ये असे महत्त्वाचे कोणकोणते आजार आहेत ज्याच्यावरती आपल्याला पशुवैद्यकीय सेवा ही देणं गरजेचे असते?
उदाहरण द्यायचं झालं तर लाळखुरकूत रोग आहे जो गाई आणि म्हशीमध्ये ज्या ज्या जनावराचे खुरं दुभंगलेले असतात त्या जनावरांना होतो, तो व्हायरसमुळं होतो. तर याचं महत्त्व आपण आता 21व्या फेरीपर्यंत आलो आहे की हा रोग कंट्रोल करण्यासाठी केंद्र शासनामार्फत, राज्य शासनामार्फत दरवर्षी 6 महिन्याला, दर 6 महिन्याला लसीकरण केलं जातं. तसंच आपण मागच्या वेळेला बदललं, करोनासारखी महामारी माणसामध्ये येऊन गेली आणि लगेच 1-1.5 वर्षांनी 2019मध्ये आपल्याकडं लंपीचा प्रादुर्भाव पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रामध्ये गडचिरोलीमध्ये दिसला पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर तो परत 21-22मध्ये पूर्ण राज्यभर पसरला. तसे हे रोग पण बदलत चाललेत. आपले जे पूर्वीचे रोग होते, घटसर्प आहे, फऱ्या आहे, ब्रुसेला आहे, हे रोग तर पहिले आहेतच, पण हे नवीन रोग आपल्याकडं अलीकडच्या काळामध्ये यायला लागले. त्याच्यावर सुद्धा विशेष लक्ष या सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून. आपण नेहमी म्हणतो बोलताना की prevention is better than cure, म्हणजे उपचारापेक्षा प्रतिबंध बरा. तर हे जे आपल्या शासनामार्फत ज्या ज्या महत्त्वाचे आजार आहेत त्या आजारावर लशी त्या दवाखान्यामध्ये उपलब्ध केल्या जातात.
आणि त्याचं लसीकरण आमचे जे डॉक्टर तिथं दवाखान्यामध्ये काम करणारी मंडळी आहेत. पशुधनाच्या बाबतीत असं होतं की पशुधन बांधून ठेवलेलं असतं गोठ्यामध्ये, त्याला सोडायची सवय नसते आणि त्याला सोडून दवाखान्यात लसीकरणासाठी न्यायचं म्हणजे ते त्रास देतात, त्याला इकडं पळ तिकडं असं ओढतात, म्हणजे अडचणी येतात. म्हणून शासनानं जिथं पशुधन आहे त्याच्या गोठ्यावर जाऊन त्याच्या घरी जाऊन लसीकरण करायची व्यवस्था शासनाने केलेली आहे. आणि त्याच्यामुळं या ज्या आपले जे महत्त्वाचे आजार आहेत त्याचं लसीकरण सगळ्यांनी वेळच्या वेळेला करून घेतलं तर आपलं आर्थिक नुकसान टळेल, दूध उत्पादन आपलं कमी होणार नाही, त्याच्यातून मिळणाऱ्या चार पैशातून तुम्हाला कुटुंबाला आधार देता येईल, जे शासनाची इच्छा आहे. त्याच्यामुळं या सगळ्या लसीकरणाला सगळ्या पशुपालकांनी डॉक्टरांना साथ देऊन आल्यानंतर त्यांच्याकडून लसीकरण करूनच घेतलं पाहिजे, जेणेकरून पुढचा अनर्थ तुम्हाला टाळता येईल.
पशुधनामध्ये जे काही रोग किंवा आजार हे आढळून येतात, तर या आजारांवरती निदान करण्यासाठीच्या म्हणून कोणकोणत्या पद्धती आहेत?
सगळ्या माणसामध्ये मशीन रोग निदानासाठी वापरल्या जातात, त्या सगळ्या मशीन तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर शासनानं उपलब्ध केलेल्या आहेत. समजा क्षकिरण यंत्र आहे, ज्याला आपण एक्सरे म्हणतो. पूर्वी काय व्हायचं की त्या आपल्याकडं जनावराच्या सवयीत जनावराचं पोट 4 कप्प्याचं पोट आहे, आपल्या माणसाचं पोट जठर एकच कप्प्याचं असतं. आणि जनावरं काय करतात, आपण त्याला वैरण टाकली म्हणजे ते लवकर लवकर पटपट खातात, ते गपगप, म्हणजे 10 किलो 20 किलो ते 5-7 मिनिटामध्ये खाऊन पोटात साठवतात आणि दुसऱ्या दिवशी ते रवंथ करायला येतात किंवा संध्याकाळी ज्या वेळेला त्याला निवांत वेळ असतो त्यावेळेला त्याचं परत रवंथ करतात, ते घास तोंडात आणतात आणि परत जाऊन परत गिळतात. पण त्या या खाण्याच्या पद्धतीमुळं काय होतं की चाऱ्यामध्ये किंवा वैरणीमध्ये किंवा कुट्टीमध्ये किंवा आपण त्यांना जे खायला पशुखाद्य देतो त्याच्यामध्ये जे पशुखाद्य ज्या मशीनमध्ये कारखान्यात तयार केलं जातं त्या मशीनचे नट बोल्ट खिळे तुटून त्या खाद्यामध्ये येतात. किंवा आपण वैरण शेतात काढायला गेलो, अशी मूठ धरून आपण कापलं की त्याच्यासोबत अखाद्य वस्तू, प्लॅस्टिकची पिशवी आहे, तार आहे, खिळा, मोळा, सुई असे प्रकार त्या जनावराच्या पोटात जातात आणि त्याचे ज्या गुरुत्वाकर्षणामुळं त्या जड वस्तू एका कप्प्यामध्ये बसतात, त्याला आपण रेटिक्युलम म्हणतो. त्या पोटामध्ये त्या सगळ्या वस्तू जाऊन साठतात आणि त्या रवंथ करायला परत येत नाहीत. तर आपल्याकडं एक्सरे मशीन नव्हत्या त्यावेळेला अगोदर निदान करताना आम्हालासुद्धा त्रास व्हायचा की हे खरंच आहे का नाही, ह्यानं खाल्लंय का नाही. तर आता त्याच्यासाठी आपल्याकडं जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर सुद्धा एक्सरे मशीन उपलब्ध केलेले आहेत. आपण त्याच्या छातीचा एक्सरे घेतला की त्याच्या पोटामध्ये काही आहे का अखाद्य वस्तू हे आपल्याला त्या एक्सरे बघून लगेच कळतं. आणि लवकर निदान झाल्यामुळं लवकर जर त्याचं निदान करून आपण ऑपरेशन केलं तर पशुधनाचा जीव पण वाचतो, शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होत नाही, ते जनावरं दुधात लवकर येतात, म्हणजे त्यांचा फायदा लवकर होतो. तसंच आता आपल्याकडं सोनोग्राफी मशीन पण आल्यात सगळीकडं, तालुका लेवलला, बऱ्याच तालुका लेवलला आहेत, जिल्हा स्तरावर पण आहेत. सोनोग्राफीच्या माध्यमातून जसं माणसामध्ये त्याचा उपयोग करून आपले आतले अवयव आपण बघू शकतो, कुठल्या अवयवामध्ये काय दोष आहे त्याचं निदान करून त्याच्यावर लागतील तसे उपचार या सोनोग्राफीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे करता येतात. तसंच आपण बरेच रोग होतात ते जीवाणूमुळे होतात, विषाणूमुळे होतात, काही फंगस असतात त्याच्यामुळे होतात. अशा प्रकारचे जे विविध रोग आहेत, समजा जीवाणू विषाणू जर आपल्या शरीरामध्ये गेले तर आपल्याला ताप येतो, त्याचे लक्षणं दिसतात. तर अशा वेळेला रक्तचाचणीसुद्धा आपल्याला खूप महत्त्वाची मदत करते रोगनिदानामध्ये.
अगदी. अच्छा.
आणि तशा वेळी जर आपण त्याची रक्त काचपट्टी तयार करून जर त्याचं निदान केलं, त्याचं हिमोग्लोबिन किती आहे, रेड RBC किती आहे, WBC किती आहेत, त्याच्या प्लेटलेट किती आहेत, कशाचं प्रमाण वाढलं आहे, ह्याचं जर आपण निदान केलं तर आपल्याला त्याच्यावर अचूक उपचार करता येतील.
अगदी.
आणि अनावश्यक जे औषधं अचूक निदान करता आपण जे वापरून खर्च वाढतो त्याच्यापेक्षा कमी खर्चामध्ये अचूक निदान लवकर झालं तर लवकर उपचार होईल आणि ते शेतकऱ्यांना फायद्याचं होईल.
या रोगनिदानामध्ये प्रयोगशाळाचं महत्त्व याबद्दल सांगावं.
जेवढे आपले महाराष्ट्रामधले प्रशासकीय विभाग आहेत त्या प्रत्येक विभागाला एक रोगनिदानासाठी मार्गदर्शन करण्यासाठी शासनानं एक प्रयोगशाळा स्थापित केलेली आहे. समजा इथं पुण्यात आहे, इथं विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळा प्रत्येक विभागाला आहे, आपल्या पुणे विभागाची पुण्यात आहे. तसं आपल्या राज्यासाठी ज्या लागणाऱ्या लशी आहेत त्या निर्मितीसाठी सुद्धा पशुवैद्यकीय जैव निर्मिती संस्था, ती रेफरल संस्था आपल्या 5-6 राज्यासाठी मार्गदर्शन करते आणि लस पुरवठा करते, ती सुद्धा आपली पुण्यातच आहे. प्रत्येक जिल्ह्याला जिथं आपले जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय आहेत अशा ठिकाणी प्रयोगशाळा स्थापन केलेल्या आहेत आणि तिथं लागणारं सगळं साहित्य ह्या रोगनिदान चाचणीसाठी उपलब्ध आहे. तिथं त्याच्यासाठी एक डॉक्टर पण आहे. जर आपण रोग नमुने गोळा करून त्यांच्याकडे दिले तर ते 2-3 तासात त्याचे रिझल्ट तुम्हाला देऊ शकतात.
आपल्याकडे प्रयोगशाळा, त्याचबरोबर ती पशुधनाच्या पशुवैद्यकीय चाचण्यांसाठी सुद्धा कोणकोणते असे आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक उपचार किंवा आधुनिक उपकरणं आपल्याकडे उपलब्ध आहेत?
प्रत्येक जिल्हा स्तरावर एक्सरे आहे आणि जिल्ह्यामधल्या अर्ध्या तालुक्यामध्ये तरी कमीत कमी तिथं एक्सरे मशीन्स आहेत, सगळीकडं सोनोग्राफी मशीन्स आहेत. पूर्वी कसं व्हायचं, सोनोग्राफी आपण आता एखादी माझ्याकडं गाय आहे समजा आणि तिला मी कृत्रिम रेतन केलं, ती गाभण राहिली का नाही हे बघण्यासाठी 2.5-3 महिने त्या शेतकऱ्याला वाट बघायला लागायची. त्यावेळेला आपण मॅन्युअली हाताने तपासत होतो त्यावेळेला.
अच्छा.
तर आता सोनोग्राफी तंत्रज्ञान आल्यामुळं 28व्या दिवशी आपल्याला ती गाभण आहे का नाही कळतं. म्हणजे तिथून पुढचा जो काळ आहे, समजा गाभण नसेल तर त्या पुढच्या काळामधलं 2 महिन्याचं नुकसान शेतकऱ्याचं जीव होत होतं, त्याला सांभाळण्याचं, त्या जनावराला खाऊ पिऊ घालण्याचा रोज जो शेतकऱ्याला खर्च व्हायचा तो खर्च आपण त्या याच्यामुळं सोनोग्राफीमुळं कमी होतो शेतकऱ्याचा आणि शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान त्याला टाळता येतं. जेणेकरून वर्षाला एक वासरू गाईमध्ये झालं पाहिजे, 15 महिन्यामध्ये म्हशीला एक झालं पाहिजे. त्यांना ती मॅनेजमेंट करून भाकड काळ कमी केला तर हा दूधधंदा फायद्यात येतो. आणि ह्या इन्स्ट्रुमेंटचा उपयोगच त्याच्यासाठी आपण करतोय की अचूक निदान झालं तर लवकर उपचार होतील, लवकर उपचार झाला तर पशुधन वाचेल. तसंच आपल्याकडं हिमॅटॉलॉजीचे अनालायझर सगळीकडे आलेत रक्तचाचण्या करण्यासाठी. त्याच्यामुळं पशुसंवर्धन विभाग आधुनिकतेकडं वाटचाल करतोय.
आपण उल्लेख केला हेमॅटॉलॉजी आणि केमिकल ॲनालायझर, हे मुळातच नेमकं खरं तर हे तांत्रिक असे शब्द आहेत, पण याचं शेतकरी बांधवांना किंवा त्यांच्या पशुधनाच्या एकूण पशुपालनामध्ये नेमकं कशा पद्धतीचं महत्त्वपूर्ण याची भूमिका आहे?
जसं माणसाच्या दवाखान्यात गेलो की आपण डॉक्टर म्हणतात हा रिपोर्ट घेऊन या, मग आपण त्या लॅबमध्ये जातो, तिथं रक्त देतो आणि 2-3 तासांनी ते आपल्याला रिपोर्ट देतात. तसं तेच ॲनालायझर मशीन तसंच सेम त्याच धर्तीवर प्राण्यामध्ये सुद्धा उपलब्ध आहेत सगळीकडं. आपण सुद्धा पेशंट दवाखान्यात आला आणि आम्हाला शंका आली की हा शेतकरी 8 दिवस झाला तिथं उपचार करून आता आपल्याकडे आला आहे. अजून एक विशेष सांगण्यासारखी गोष्ट याच्यामध्ये पशुधनाच्या बाबतीत अशी आहे की माणसामध्ये आपल्याकडे काय प्रचलित पद्धत आहे, शेजारी गावात दवाखाना आहे, पहिल्यांदा आपण तिथं जातो आणि तिथं जर आपल्याला गुण नाही आला तर मग आपण चांगल्या खाजगी दवाखान्यात जातो, म्हणजे पुढील निदानासाठी. त्याच्या नेमकं उलटं या पशुसंवर्धन खात्यामध्ये आमच्या इथं एवढी माणसं काम करणारी आहेत, ग्रामीण भागात काही खाजगी प्रॅक्टिशनरसुद्धा भरपूर प्रमाणात काम करतात आणि शेतकऱ्याच्या त्या जवळचे त्यांच्या गावातले असतात, त्याच्यामुळं ते त्यांच्याकडून उपचार करून घेतात. मग 2 किंवा 3 दिवस उपचार करून जर नाही नीट झालं तर त्यांनी परत त्या रोगनिदानासाठी ते दुसऱ्या खाजगी दवाखान्यामध्ये जात नाहीत, कारण आमच्याकडं खाजगी दवाखान्यामध्ये रोगनिदानाच्या सेवा उपलब्ध नाही आहेत, त्या सरकारी दवाखान्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं आमच्याकडे येतात. जसा पेशंट सिरियस होतो तो सरकारी दवाखान्याकडं येतो तो किंवा त्याला रेफर केलं जातं, कारण हे आमच्याकडं आधुनिक रोगनिदानाच्या सेवा उपलब्ध आहेत. आणि शेतकरी मग आमच्याकडे येऊन, फक्त माझं आव्हान एवढंच आहे सगळ्या पशुपालकांना की तुम्ही पशुधन जर आजारी पडलं तर एखादा दिवस दुसरा दिवस ठीक आहे, तुम्ही तुमच्या सोयीसाठी म्हणून तिथं उपचार करून घेताय, पण तुम्हाला तुमचं आर्थिक नुकसान टाळायचं असेल तर तुम्ही लवकर नजीकच्या शासकीय दवाखान्याशी संपर्क साधला पाहिजे, जेणेकरून तुमचं नुकसान कमी होईल.
मग सर, या पशुधनाच्या उपचार पद्धतीमध्ये शस्त्रक्रिया देखील आधुनिक पद्धतीने केली जाते, तर त्याबद्दल सांगा.
मगाशी मी म्हणलं जनावराचं 4 कप्प्याचं पोट आहे, गुरुत्वाकर्षणानं जड वस्तू पोटाच्या रेटिक्युलम नावाच्या कप्प्यामध्येच राहतात, त्या रवंथ करायला येत नाहीत, म्हणजे जातात तिथं पडतात. पण तीच वस्तू 1 रुपयाचं नाणं गोल असलं तर त्याला टोक नसतं, ती पोटात तसंच पडेल, पोटाला काही इजा करणार नाही. ती जर खिळा असेल, तार असेल, सुई असेल तर ह्या टोकदार वस्तू त्या पोटाला टोचतात. त्या पोटाला टोचून हळूहळू हळू मग त्या हृदयाकडे जातात. हृदय चालू असतं, त्याची कंपनं कंटिन्यू दिवस रात्र चालू असतात आणि त्या हालचालीमुळे छातीचा पडदा उघडझाप कमी जास्त होतो, आकुंचन पावतो, प्रसरण पावतो. त्या हालचालीमुळं त्या टोकदार वस्तू पोटामध्ये घुसल्या की त्या हृदयाकडे जायला चालू होतात. आणि ह्याचं जर निदान आपण एक्सरेच्या माध्यमातून लवकर केलं, समजा ती वस्तू पोट सोडून छातीपटल सोडून हृदयाकडे जाते, त्यावेळेला हृदयाकडे गेली तर त्याचं आपण जरी ऑपरेशन केलं तरी ती वस्तू सापडायची शक्यता कमी असते, कारण छातीपटलाच्या पुढं हृदय, फुफ्फुस आणि बंद पडदा आहे, तिथं आपला हात जात नाही ऑपरेशन करताना. मग त्याच्या अगोदर जर पोटातच असताना निदान केलं तर त्या ऑपरेशनमध्ये 100% गॅरंटी, काहीच होत नाही. आणि अगदी ऑपरेशन पाऊण तासात एका तासात होतं. तुम्ही दवाखान्यात आणलेलं जनावरसुद्धा ऑपरेशन करून घरी पण घेऊन जाऊ शकता आणि 2-4 दिवस त्याची काळजी घेतली, प्रतिजैविक अँटीबायोटिक्स दिली की ते नीट होतात. पण ज्या वेळेला हीच तारखेला पुढं जाऊन इजा करते, हृदयाकडे जाते, त्यावेळेला धोका संभवतो, त्याचा मृत्यू पण होऊ शकतो. आणि अशामध्ये उशीर जर झाला तर मग शेवटी उशिरा दवाखान्यात आणूनसुद्धा त्याचं जरी निदान झालं तरी फार काही करण्यासारखं राहत नाही. मग शेतकऱ्याचं नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं, शेतकरी संकटात जातो. आणि मग असा शेतकरी संकटात गेलेला त्या पशुपालनाकडं वळायला कमी प्रमाण होतं त्याचं.
टाळतो.
त्याच्यामुळं आपण जर रोगनिदान लवकर केलं, पुढील उपचार नीट झाले तर तुमचं नुकसान पण टळेल, त्याच्यातून तुम्हाला 4 पैसे पण मिळतील, तुमच्या कुटुंबाला आर्थिक हातभार लागेल त्याच्यातून.
सर, पशुधनामध्ये एकूणच त्या जनावरांमध्ये असणारं वंध्यत्व ही देखील खूप मोठी समस्या आहे. आधुनिक तंत्रज्ञानाने याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीने उपचार किंवा उपाययोजना म्हणून आपण काय करत आहात?
आपल्याकडं जे सगळं पशुधन आहे त्याच्यापैकी 25 ते 30 जणांना ही वंध्यत्वाची समस्या आज या वेतात किंवा त्याच्या पुढच्या वेतात किंवा त्याच्या पुढच्या वेतात भासू शकते. कारण वंध्यत्वाची जी कारणं आहेत ते मॅनेजमेंटल कारणं आहेत. समजा माझ्याकडं गाय आहे, आपल्याकडं प्रथा कशी आहे शेतकऱ्यामध्ये की जी गाय दूध देते तिला खाद्य जास्त द्यायचं, कारण ती दूध देते, त्याच्यातून आपल्याला फायदा मिळतो. पण हे शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही की ह्या गायीचं जर खाद्य आपण कमी केलं तर तिला वंध्यत्व येणार, ती वेळेवर माझ्यावर नाही येणार, म्हणजे पर्यायानं नुकसान आपलंच होणार.
ऋतुचक्र जे असतं ते 21 दिवसाचं असतं जनावरांमध्ये, म्हणजे गाई म्हशीमध्ये. म्हणजे ती आता हीटवर आली तर 21 दिवसांनी परत हीटवर येणार, गाभण नाही राहिली तर. पण त्याचा आपण जर विचार केला, आपण जर एक मास जर तिचा किंवा एक हीट वाया गेली तर त्या शेतकऱ्याचं 12,000 रुपयाचं नुकसान दर 21 दिवसाला होतं. हे कसं होतं की त्याचा वैरणीचा खर्च, पशुखाद्याचा खर्च त्याला रोज करायलाच लागतो. घरची जी माणसं त्या पशुधनाविषयी राबतात, त्याचं मॅनेजमेंट करतात, त्याचा खर्च त्याच्यातच येतो. म्हणजे वंध्यत्व नावाची जी समस्या आहे एवढी गांभीर्यानं पशुपालकांनी घेतली पाहिजे की त्यांनी आपली गाय किंवा म्हैस असेल जर तिला 3 वेळा कृत्रिम रेतन करून जर ती गाभण नाही राहिली तर लगेच तज्ज्ञ डॉक्टराचा सल्ला घेऊन आपण आपल्याकडं सोनोग्राफीसुद्धा दवाखान्यात उपलब्ध आहेत. सोनोग्राफीच्या माध्यमातून त्याचे स्त्रीबीज आपण बघू शकतो, त्याचं गर्भाशय बघू शकतो, त्याच्या ज्या नलिका आहेत आतल्या त्याच्यामध्ये काही दोष आहेत का याचं निदान करून आपण त्याच्यावर उपचार केला तर जे तुमचं भाकड काळ वाढणार आहे गाभण न राहिल्यामुळं तो कमी होईल, म्हणजे ते लवकर दुधात येईल, तुमचं उत्पन्न चालू होईल.
अच्छा. अच्छा.
जेवढं भाकड काळ वाढेल तेवढं तुमचं आर्थिक नुकसान होईल आणि तोटा होईल.
तर आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण मार्गदर्शन करताय, तर आपल्या शेतकरी बांधवांना, सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
उपचारापेक्षा प्रतिबंध बरा. ज्या ज्यावेळी हे शासकीय डॉक्टर, पशुवैद्यकीय डॉक्टर तुमच्या गोठ्यावर येतील, घरी येतील, तर त्यांना सहकार्य करून जेवढ्या लशी तुम्हाला मिळतात ते सगळं लसीकरण त्यांनी करून घेतलं पाहिजे आणि सरकारी यंत्रणेला साथ दिली पाहिजे. ही यंत्रणा तुमच्यासाठीच कार्यरत आहे. एकदा तुम्ही लसीकरण केलं तर तो आजार तुमच्या जनावराला 100% होणार नाही. समजा लाळ खुरकूत लस आहे, त्याचे वर्षातून आम्ही 2 वेळा डॉक्टर जाऊन त्यांच्या घरी टोचतात. बऱ्याच ठिकाणी असं लोकांचं म्हणणं येतं आहे की घरी गेलो उद्या या, कारण त्या शासकीय डॉक्टरला त्याच्या आजूबाजूचे जोडलेले 8-10 गावं असतात, त्याच्यातून सुद्धा वेळ काढून तो तुमच्या गावात येतो. तर त्यांना सहकार्य करून प्रथम प्राधान्यानं तुम्ही त्याचं लसीकरण करून घेतलं पाहिजे. उपचाराच्या बाबतीत ज्या ज्या वेळेला तुम्हाला असं वाटतं 1 दिवस झाले, 2 दिवस झाले, उपचार करून उपचाराला प्रतिसाद मिळत नाही, त्यावेळेला सरकारी यंत्रणेच्या जवळपासच्या दवाखान्यामध्ये जाऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली अचूक निदान करून उपचार करून तुमचं आर्थिक नुकसान टाळा, जेणेकरून त्या पशुपालन धंद्यामध्ये तुमच्याच कुटुंबासाठी 4 पैसे राहतील आणि त्याच्यातून तुम्हाला आर्थिक उन्नती करता येईल.
नक्कीच. अगदी. आपण जे आव्हान केलं या आव्हानाचा शेतकरी बांधव, पशुपालक सकारात्मकतेने विचार करून शासकीय यंत्रणेचा उपयोग करून योग्य ते व्यवस्थापन करतील आणि चांगलं उत्पन्न घेतील अशी आपण आशा व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.